Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील लक्ष्मी देवीच्या मंदिरात चोरी झाली होती. देवीच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हाही दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास संगमनेर पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं योग्य पद्धतीनं करून आरोपींना पकडून मुद्देमाल ताब्यात घेतला होता. त्याबाबत कोर्टाच्या आदेशानं सदर मुद्देमाल फिर्यादी सावळेराम कोंडाजी झुरळे यांच्याकडे उपविभागीय अधिकारी संगमनेर विभाग यांच्या समक्ष दिला गेला. तसेच संगमनेर तालुका पोलीस ठाण्यातील कलम 392, 34 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील सोन्याचे दागिने हे फिर्यादी किशोरी अमित लोंढे, वयवर्ष 35, राहणार वडगाव पान, तालुका संगमनेर यांना न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आम्ही स्वतः तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर यांच्या समक्ष ताब्यात दिला. एकूण 19,16,630 रुपयांचा मुद्देमाल कोर्टाच्या आदेशानुसार फिर्यादींच्या ताब्यात दिला गेल्याची माहिती पोलीस निरीक्षक कुणाल सोनवणे यांनी दिली आहे.
संगमनेर तालुका हद्दीमधील काकडवाडी गावातील श्री महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी देवीचे दागिने याचा चोरीचा प्रकार होऊन संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 116/2025 हा दाखल झालेला होता. तर आज रोजी सदर गुन्ह्याचे तपास हा स्थानिक गुन्हा शाखा यांच्या टीमने पूर्ण करून 3 ते 4 दिवसातच यातील आरोपी आणि मुद्देमाल हा रिकवर केलेला होता. तर आज रोजी कोर्टाच्या आदेशाने आपण ह्या गुन्ह्यातील फिर्यादी यांना हा मुद्देमाल आपण परत करत आहोत. तर एकूण 19,16,630 रुपयांचा मुद्देमाल हा कोर्टाच्या आदेशाने आपण फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये आज दिलेला आहे.
तालुका पोलीस स्टेशनमध्ये आमच्या काकडवाडीचे सर्व ग्रामस्थ यासाठी आले आहेत की आमच्या महालक्ष्मी मातेची दिनांक 8/4 रोजी जी चोरी झाली त्या चोरीचा तपास स्थानिक गुन्हा शाखेचे साहेब असतील, सर्व टीम असेल, तसेच आपल्या संगमनेर तालुक्याचे पोलीस स्टेशनचे सर्व डिपार्टमेंटचे साहेब असतील किंवा आपले SP साहेब कुणाल साहेब असतील, यांनी सर्वांनी अगदी चांगल्या प्रयत्नातून त्या चोरीचा तपास लावला आणि आमचा जो मुद्देमाल होता तो मुद्देमाल आम्हाला दिला. म्हणून या तालुका पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी असतील किंवा SP साहेब असतील, धुमने साहेब असतील, यांना मी माझ्या काकडवाडी महालक्ष्मीच्या वतीनं यांचे सर्वांचे आभार मानतो. तसेच आपले नगरचे जे राकेश ओला साहेब असतील, थोरात साहेब असतील किंवा दिनेश आहिर साहेब असतील, या सर्वांचे आभार मानतो. त्याच पद्धतीनं कोर्टाचं जे काम आमचं पाहिलं ते आमच्या परिसरातील चिंचोली गुरव येथील अविनाश गोडके साहेबांनी चांगल्या प्रकारची आम्हाला साथ दिली, याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
आज आम्ही सर्व ग्रामस्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं आमच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये मोठा त्या ठिकाणी चोरीचा प्रकार घडला होता आणि त्या प्रकारामध्ये फार मोठा मुद्देमाल आमचा चोरीस गेलेला होता. परंतु आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनकडे धाव घेतल्यानंतर संबंधित डिपार्टमेंट जे आहे त्यामध्ये आपले तालुक्याचे SP साहेब राकेश ओला साहेब, त्यानंतर गुन्हे शाखेचे आपले दिनेश आयर साहेब, त्याचनंतर हेमंत थोरात साहेब, तसंच आपल्या संगमनेर येथील DYSP Kunal Sonawane साहेब, तसंच संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे PI Dhumne साहेब यांच्या अथक प्रयत्नातून हा सर्व मुद्देमाल आज या ठिकाणी परत करण्यात येतोय. आणि त्यामध्ये तो मुद्देमाल परत करण्यासाठी कोर्टामध्ये जे अथक परिश्रम घेतले ते खऱ्या अर्थानं आमच्याच परिसराचं भूषण ॲडव्होकेट अविनाश गोडगे साहेब यांनी ते अथक प्रयत्न करून तो मुद्देमाल या ठिकाणी कोर्टाच्या ताब्यातून सोडवला. म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं व परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं संबंधित पोलीस डिपार्टमेंट, संपूर्ण जिल्ह्यातील जे डिपार्टमेंट त्या काळामध्ये कर्तव्यदक्षपणे त्या ठिकाणी त्यांनी कामगिरी केली, म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि महालक्ष्मी चरणी एकच प्रार्थना करतो, सर्वांना त्या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो अशीच प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो.
स्थानिक गुन्हे शाखा आणि संगमनेर तालुका पोलीस स्टेशन यांनी योग्य प्रकारे तपास करून देवीचे चोरीला गेलेले दागिने रिकव्हर करून दिलेत. त्यामुळे समस्त ग्रामस्थांच्या वतीनं पोलीस प्रशासनाचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, स्थानिक गुन्हे शाखेचे विविध अधिकारी यांचे आभार मानले गेलेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.